कसगीच्या सिद्धेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचा अनोखा दावा, एआयच्या माध्यमातून अपघात टाळण्यास मदत. उमरगा तालुक्यातील खासगी गावातील सिद्धेश्वर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वाढत्या अपघाताला आळा घालण्यासाठी एआय तंत्रज्ञानाचा वापर करून एक अनोखं उपकरण बनवण्याचा दावा केला असून याचा वापर केल्यास अपघात होण्यापूर्वी व झाल्यानंतर त्याची माहिती वाहनाच्या मालकास मिळते, अशी माहिती येथील विज्ञान विषयाचे शिक्षक मनोज कुमार गुरव यांनी दिली आहे आणि संपूर्ण प्रयोगाला गुरव यांनी मार्गदर्शन केले आहे. या प्रयोगाची चर्चा धाराशिव जिल्ह्यात सर्वत्र होत आहे.
मी माशाळे आर एम, मुख्याध्यापक, श्री सिद्धेश्वर विद्यालय कसगी. आमच्या प्रशालेतील विद्यार्थ्याने अशी एक स्मार्ट कार बनवलेली आहे. त्या कारमुळे बऱ्याच लोकांचा अपघात टाळता येण्यासारखा आहे आणि याचा वापर हा ए I talk टेक्नॉलॉजीद्वारे करण्यात आलेला आहे. या प्रयोगासाठी आमच्या येथील विज्ञान शिक्षक मनोज गुरव सर यांचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळालेलं आहे.
नमस्कार, मी मनोज कुमार सूर्यकांत गुरव, विज्ञान शिक्षक, श्री सिद्धेश्वर विद्यालय कसगी. अ, आमच्या अ, प्रशालेतील अ, विद्यार्थ्याने ए आय टेक्नॉलॉजीवरती एक स्मार्ट कार्ड तयार केलेला आहे. हा स्मार्ट कार्ड जेणेकरून आज अ, शेकडो अपघात अपघातामध्ये शेकडो लोकांचे जीव जात आहे, मग त्यावर मात करण्यासाठी आमच्या विद्यार्थ्याने एक स्मार्ट कार्ड ए I टेक्नॉलॉजीचा वापर करून केलेला आहे. याच्यामध्ये जर अपघात जर झाला, अपघाताचा अ, स्थळ, वेळ, काळ सांगून येत नाही, मग तेव्हा मूळ मालकाला किंवा घरातील जबाबदार व्यक्तीला एस एम एसच्या माध्यमातून संदेश पोहोचवला जातात. त्याचप्रमाणे या ए आय टेक्नॉलॉजीमध्ये smoke smoke detector, seat belt न लाव अ, लावलं नाही तर गाडी चालू होणार नाही, अशा वेगवेगळ्या फंक्शन्समध्ये हा ए I technology काम करणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये जे काय अपघात होणार आहेत त्यापासून आपल्याला थांबवता येईल. हा या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आम्ही पुढे सेन्सर बसवलेला आहे. जर पुढं एखादा खड्डा असेल किंवा एखाद्या वस्तू असेल तर या सेन्सरच्या माध्यमातून या गाडीचं स्पीड सुद्धा कमी करता येतं. असे विविध फंक्शनसह आम्ही हे कार तयार केलेलं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये अपघात कमी करता येईल.